Good morning guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुढीपाडवा. तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा हा खूप उत्साहाने साजरा केला जातो. आजच्या दिवशी म्हणजे आज गुढीपाडवा आहे, तर आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरोघरी ही गुढी उभारली जाते, तिची पूजा केली जाते. इवन घरामध्ये छान मस्त गोड गोडधोडाचं जेवण केलं जातं आणि सगळेजण आपले नातेवाईक किंवा आपल्या आजूबाजूच्या सगळ्यांना छान मस्त अशा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा असं शुभेच्छा देतात. हॅपी गुढीपाडवा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात. तर आपण अशा पद्धतीने हा गुढीपाडवा सण साजरा केला जातो. तर मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल, जर इंग्रजी महिन्यां महिन्यानुसार जर बघायला गेलं तर जानेवारीपासून आपलं पहिला वर्ष सुरू होतो आणि जर मराठी महिन्यानुसार जर बघायला गेलं तर आपला हा जो एप्रिल महिना आहे तर एप्रिल महिन्यापासून आपले आपला वर्ष सुरू होतो. आणि अजून एक गोष्ट सांगितली की एप्रिल महिन्यामध्ये जो गुढीपाडवा येतो तर गुढीपाडव्यापासून आपलं नवीन वर्ष सुरू होतं. तर तुम्ही कधी एक गोष्ट कधी तुम्ही ऑब्झर्वेशन केले का? जर कधी नसेल केली तर नक्की तुम्ही करून पहा. कॅलेंडर घ्या आणि कॅलेंडरमध्ये बघा. हां, आपला हा जो गुढीपाडवा आहे, गुढीपाडव्यापासून आपले मराठी सण सुरू होतात. आता बघा, काही दिवसानंतर रामनवमी आहे, त्यानंतर मग अक्षय तृतीया आहे, त्यानंतर मग जून महिन्यामध्ये वटपौर्णिमा आहे, त्यानंतर मग नागपंचमी आहे, त्यानंतर मग रक्षाबंधन आहे, नारळी पौर्णिमा आहे, त्यानंतर मग श्रावण सुरू होतं, मग अधिक मास, मग अधिक श्रावण वगैरे सुरू होतं, त्यानंतर मग गौरी गणपती येतात, त्यानंतर मग आपलं नवरात्र येते, नवरात्रानंतर मग दसरा, दिवाळी, हे असे सण सुरू होतात. आणि हे स हे सगळे जे सण आहे ते आपले गुढीपाडव्यापासून म्हणजे गुड गुढीपाडव्यानंतर हे सगळे सण सुरू होतात. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपलं जे नवीन वर्ष आहे तर ते गुढीपाडव्यापासून सुरू होतं. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आज सकाळी लवकर उठून सगळं व्यवस्थित घर क्लीन वगैरे करून सगळं व्यवस्थित सगळं मी करून घेतलेलं आहे आणि सकाळी अर्ली मॉर्निंग मी आधी पूजा करून घेतलेली आहे.
कारण बोलतात ना ती सवय असते रोज सकाळी की हां बाबा सकाळी उठल्या उठल्यावरती सगळं व्यवस्थित आवरल्यानंतर आपण आधी देवपूजा करतो, सेम तसंच. तर मला आता फक्त गुढी उभारायची आहे, तर मी ती गु गुढी बाल्कनीमध्ये उभारणार आहे. आणि काय झालं माहिती आहे का, आज आहे ना ज्ञानेश खरं म्हणजे आज आम्ही लवकर उठलो तर ज्ञानेशचा माझ्याच लवकर उठला. तसंही ज्ञानेशला लवकर उठायची सवय नाही आहे, तो सकाळी तो साडेनऊ पावणे दहा वाजता उठतो. सो या सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर ज्ञानेश उठला, त्याने खूप छान मस्त तयारी वगैरे केली, नवीन ड्रेस घातला आणि हे बघा इथं सोफ्यामध्ये झोपलाय. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही बघू शकाल की मी पण सुद्धा नवीन ड्रेस घातलेला आहे. तर हा जो ड्रेस आहे तर मी जेव्हा गावाला गेली होती डिसेंबर महिन्यामध्ये तेव्हा हा मी ड्रेस घेतला होता. तर तो हा ड्रेस आहे. खरं म्हणजे मला साडी घालायची होती पण पाहिजे तसा वेळ भेटला नाही, तर साडी घालत बसली असती तर खूपच उशीर झाला असता. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आता पटापट आपण गुढी उभारूया.
तर इथे छान अशा पद्धतीने मी गुढी उभारलेली आहे. खरं म्हणजे मी मला ज्ञानेशकडून गुढी उभारून घ्यायची होती, पण ज्ञानेश झोपला आहे. तर ठीक आहे. आणि तो झोपायचं पाठीमागचं कारण पण तसंच आहे वगैरे. तर ना ॲक्च्युली ज्ञानेशला ना सर्दी खोकला आहे, म्हणजे हलका असा सर्दी खोकला आहे त्याला. तर मी त्याला ना रात्री औषध देते वगैरे ना, तर मग त्याच्यामुळे तो झोपलेला आहे. <laughs> आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना हा ड्रेस पण त्याला घा घालायला एवढा कंटाळा आला होता ना, मला मम्मी नाही घालायचा नाही घालायचा, तर मी त्याला ओरडून ओरडून तो ड्रेस घालायला लावला आहे. ओके, पण थो मला थोडासा उशीर झाला म्हणून, नाही तर मी त्याच्याकडूनच पूजा करून घेणार होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला नाही गंमत दाखवणार आहे, सोनपरी बघा कुठे बसले, तर ती एक टक लावून तिथे बसले साईडला. नक्की हे मम्मीने उभारलं काय? ऐ इकडे बघ, आता उठलास तू? मग हा आता आठवण आली सोनपरीची तुला. तर सोनपरी बघा कशी बसले बसले आणि ते बघते की नक्की हे काय केलंय, मम्मीने कसली पूजा केले. हो ना माझ्या छोनो, काय ग मम्माने कुठली पूजा केले हे बघते माझ्या छोना, माझे छोनो. तर ती मगा जेव्हापासून मी पूजा सुरू केली ना तेव्हापासून सोनपरी अशीच बसले आणि एक टक लावून बघते <laughs> नक्की हे आहे काय. सो या सगळ्या गोष्टी आहेत. चल ज्ञानेश नमस्कार करा आता.
तर आता मी आणि ज्ञानेश आम्ही दोघांनीही पूजा करून छान मस्त असा नमस्कार करून घेतला गुढीपाडवा गुढीला. आणि या ही जी गुढी उभारली ना, या गुढीला आम्ही सांगितलेलं आहे की हे जे दोन हजार पंचवीस हे जे वर्ष आहे हे सुख शांती आणि समाधानाचं जावो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि इथे बघा, खरं म्हणजे ना मी सोनपरीला आतमध्ये घेते, पण सोनपरी सारखी सारखी ना तिथे जाते. <laughs> खरं म्हणजे तिला बाहेर जायचं, पण मी तिला घेतलं आतमध्ये. आणि ज्ञानेश उभा राहा, उभा राहा. तर तुम्ही बघू शकतात की ही ना ज्ञानेशचा हा जो ड्रेस आहे, उभा राहा ना ज्ञानेश, उभा राहा ना. <laughs> तर ज्ञानेशला ना ॲक्च्युली ना ज्ञानेशला ना हे असे ड्रेस अजिबात आवडत नाही. तर मी तुम्हाला सांगेल की ना जेव्हा ज्ञानेश ना ज्युनियर के जीमध्ये होतं ना तेव्हा श्री त्यांना ना स्कूलमधून ना श्रीकृष्णाचं हे करायला सांगितलं होतं वगैरे, तर मी तेव्हा ज्ञानेशला हा ड्रेस घेतला होता वगैरे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, आता फक्त हे बटन तुटलेलं आहे, थोडं लूज झालेलं आहे. या ड्रेसला जवळजवळ तीन वर्ष कंप्लीट झालेत. <laughs> आणि ज्ञानेशला ना हे जे असे ड्रेस आहेत ना, हे असे ड्रेस घालायचा खूप कंटाळा येतो. ज्ञानेशला कसं माहिती आहे, फक्त जीन्स टी शर्ट ना, हां ज्ञानेशला तसं आवडतं, फक्त जीन्स टी शर्ट, हे असं आम्हाला काही नको नाही. पण ते छान दिसतो ज्ञानू, मग किती छान दिसतो बघ या ड्रेसमध्ये. पण त्याचा आहे ना ॲक्च्युली मी ज्ञानेशने सकाळपासून हा जो ड्रेस घातला आहे ना त्याचा एकच चालू आहे, मम्मी मी कधी काढू, मम्मी तुझी पूजा कधी होईल, असं करता करता ज्ञानेश झोपून गेला नाही. हो ना ज्ञानेश, माझे छोनू, माझे छोन ना बेबी. <laughs> सोनपरी हॅपी गुढीपाडवा सोनपरी, सोनपरी माझ्या छोना.
Happy Gudi Padwa mummy, happy Gudi Padwa दादा. या तुम्ही दोघांनी किती छान छान ड्रेस घातले आणि मम्मी ते तिने खूप छान मस्त पूजा केली यार. दादाचा ड्रेस किती छान आहे मम्मी, वाव दादा. आणि मम्मी मग तू मला का नाही ड्रेस घातलास मम्मी? हा मलाही ड्रेस घालायचा होता मम्मी यार. शीट यार, तू मला का नाही ड्रेस घातला मम्मी? तुझाही ड्रेस खूप छान आहे आणि दादाचा पण ड्रेस खूप छान आहे मम्मी यार. शीट यार, मी नाही बोलणार जा तुमच्याशी, कट्टी कट्टी तुमच्याशी मी नाही बोलणार यार. आणि मम्मी बघ, तू असंच करते नेहमी, तुम्ही दोघांनी छान छान ड्रेस घातले आणि मला नाही ड्रेस घेतला. शीट यार. मग मला नेक्स्ट टाइम ड्रेस घेशील ना मम्मी? हा प्लीज प्लीज मम्मी घे ना अगं मला पण मस्त, मी पण दादाच्या बाजूला बसून फोटो काढेल, आम्ही दोघं छान मस्त सेल्फी काढू मम्मी. नक्की ग यार. तुझा नेक्स्ट टाइम जर मला ड्रेस नाही घेतला तर मी तुझ्याशी आणि दादाशी बोलणारच नाही. जा कट्टी.
सोनपरी तुला ड्रेस नाही घेतला म्हणून राग आला माझ्या छोनाला. हो, जर तुला ड्रेस नाही घेतला तर तू कट्टी आमच्याशी माझ्या छोना. नेक्स्ट टाइम मी तुला पण ड्रेस घेईल नक्की, प्रॉमिस.
प्रॉमिस प्रॉमिस हा प्रॉमिस. मला हात नाही लावायचं कोणी. काय माझ्या छोना बेबी नाही लावत ग माझे छोनू, माझे छोना छोनू, माझे छोना छोनू बेबी. तर सोनपरीला मी ड्रेस नाही घेतला म्हणून सोनपरीला खूप राग आलेला आहे. आणि आमचे हे जे महाशय आहे ड्रेस घातलाय म्हणून आम्हाला खूप राग आला आहे. आम्हाला असं झालं कधी हा ड्रेस काढतोय, पण पाडव्याच्या दिवशी असं ट्रॅडिशनल असं छान मस्त काहीतरी असा वेगळा ड्रेस घालायचा असतो. नानू जा काढ जा, गो गो जा काढ.
नाही तर मला आता का तो आता का आता तुटे घेत ना.
ओके जा काढ जा. <laughs> खरं म्हणजे तो ड्रेस आहे ना खूप जाड आहे ना, त्याला खूप गरम होत आहे ना. हो नानू. <laughs> ही माझी नानूबाई ना ही माझी शुंद्रूबाई. काय ग शुनलू, तू माझी छोनलू आहेस, माझ्या शुनलूबाई आहेस तू, माझ्या शुनलूबाई शुनलूबाई शुनलूबाई. तर मी आता मला नैवेद्य करायचं आहे. तर मग मी आज सिम्पल असं नैवेद्य करणार आहे, श्रीखंड पुरी. श्रीखंड मी सकाळी सकाळीच आणलेला आहे. आता पटापट गरम गरम पुऱ्या करते आणि आधी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवते नंतर, कारण आमचे जे मी पाडव्याच्या दिवशी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवतेच, पण आमचे हे जे गणपती बाप्पा आहेत ना <laughs> यांना अय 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 तूच तूच <laughs> आमचे हे जे गणपती बाप्पा आहेत ना, या गणपती बाप्पांना पण ना श्रीखंडपुरी खूप आवडते, हो ना? हो की नाही?
आणि मला पेट दुखते, मायकवाला आवडतो.
मँगो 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 आम्रखंड.
हा.
हां, तर आमचे हे जे गणपती बाप्पा आहेत ना यांना पण गण हे श्रीखंडपुरी खूप आवडते. सो
आई बघा.
चॉकलेट खातोय ना, तर तेच. तर मी आता पटापट नैवेद्य नैवेद्य करायला सुरुवात करते. एकदा नैवेद्य झालं ना का सगळ्या हां विंदा सगळं आवरलं. जोपर्यंत नैवेद्य होत नाही ना तोपर्यंत खूप टेन्शन, बाबा पटापट आवरलं पाहिजे वगैरे. पटापट आता आवरून घेते.
Good evening guys. Dnyanesh पण आता जस्ट झोपून उठलेला आहे आणि तुम्ही आता बघू शकतात की संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. तर मी दिवसभर ना ही जी विंडोज आहे तर ही मी बंद ठेवली होती. ही जी खिडकी आहे ही खिडकी मी बंद ठेवली होती, कारण सोनपरी ना सोनपरीला तिथे बाल्कनीमध्ये जायला खूप आवडते, तिथेच तिला तिथे बसायलाही खूप आवडतं. पण तिथे गुढी उभारली होती म्हणून मी खिडकी लावून घेतली होती, कारण तिला कुठला चटका वगैरे लागू नये अगरबत्तीचा, किंवा तिथे मी दिवा पण लावला होता ना म्हणून. तर आता मी ही खिडकी तर ओपन केले, पण मग आता ही जी गुढी आहे तर ही गुढी आता आपल्याला उभारायची, सॉरी उभारले जी गुढी आहे ती आपल्याला काढून घ्यायची असते. म्हणजे संध्याकाळचे पाच किंवा सहा वाजले तर ती उतरवायची असते आपल्याला. तर मग तेच, तर मी आता आता नाही थोड्या उशिराने ही गुढी उभा म्हणजे उतरवेल, कारण संध्याकाळी पाच किंवा सहा यावेळेला ही गुढी म्हणजे उतरवतात. तर ही गुढी आता मी पटापट उतरवून घेते. तर जी गुढी मी उभारली होती सकाळी तर ती मी आता गुढी उतरवलेली आहे. म्हणजे तिला ना गुढी उतरवण्याच्या अगोदर नारळ फोडतात आणि मग तिला थोडी आडवी करतात आणि थोडा वेळ दहा ते पंधरा मिनटं आणि नंतर मग तिथे सगळी ती फुलं वगैरे आणि सगळं काही काढून घेतात. तर तुम्ही बघा ही जी पानं आणि फुलं आहेत तर मी काय करेन, मग त्याच्या पाकळ्या मोकळ्या करणार आहे. ही जी पानं आहेत ना एकदम बारीक बारीक कट करेल आणि झाडांमध्ये टाकणार आहे, याचा खत म्हणून वापर होईल.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ही जी साखरेची गाठी आहे तर मलाही खूप आवडते, ज्ञानेशला तर खूपच छान आवडते. तर कधी कधी आम्ही जेव्हा गुढी उध म्हणजे उतरवल्यानंतर छान मस्त हां ही साखरेची गाठी आणि आपण जो नारळ फोडतो ना तो त्याचा हा प्रसाद सगळ्यांना म्हणजे घ घरामध्ये जेही कोणी असते ना तर सगळ्यांना हा प्रसाद द्यायचा असतो.
मला काय बनवते.
तर मला नारळ फोडायचा होता पण मी काय नारळ नाही फोडला. तर मी फक्त नारळ उतरवून म्हणजे साईडला काढून फक्त मी साईडला ठेवलेला आहे. तर या नारळापासून मी उद्या किंवा परवा छान मस्त असं काहीतरी गोडधोड करेन, म्हणजे नारळ नारळाची वडी वगैरे काहीतरी करेन छान, किंवा मोदक वगैरे करेल आणि मग ते दोघं आम्ही खाऊ. म्हणून मी आता तो नारळ काही फोडला नाही आहे, पण ही जी साखरेची गाठी आहे ना ही मी ज्ञानेशला देईल. आणि ही जी साखरेची गाठी आहे ना तर ज्या म्हणजे गुढी पाट गुढी उतरवल्यानंतर ही ही जी साखरेची गाठी असते ही खायची असते प्रसादमधून, खूप छान असते. आणि ही परंपरा आहे की जेव्हा आपण गुढी उत उतरवतो तेव्हा आधी नारळ फोडतो आणि मग ती गुढी उतरवतो आणि त्यानंतर मग ते फोडलेलं नारळ आणि हे घरामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला जे कोणी असतात त्या सगळ्यांना याचा प्रसाद दिला जातो. चला तर आपण मी आधी हा प्रसाद ज्ञानेशला देते. ज्ञानेश, ज्ञानेश तुझी फेवरेट गाठी खा, इकडे बघ, खा, कशी आहे, आवडली ना? हां, तर मी तुम्हाला सांगेल की ज्ञानेशचं कसं माहिती आहे का, मी ना जेव्हा सकाळी जेव्हा गुढी उभारत होती ना वगैरे, उभारल्यानंतर तो बोलतो मम्मी मला ही साखरेची गाठी दे ना खायला, मला खायची आहे. तेव्हा मी त्याला सांगितलं अरे बाळा उद्या संध्याकाळी मी ना गुढी उतरवली ना का मग तुला ही मी देईल. तर मी पण आता याचं एक खाईल, बाकीची उरलेली अशी मी साईडलाच ठेवून देते. जसं मी तुम्हाला मगाशी बोलले की जो नारळ आहे तर मी उद्या किंवा परवा नारळाची वडी करेल, तर त्यासोबत मी हे जे धागे आहेत ना हे धागे मोकळे करून हे मी गोड आपण साखरेऐवजी मी हे ॲड करते, ही साखरेची गाठी ॲड करते आणि छान मस्त असं नारळापासून मी नारळाच्या वड्या तयार करते. तर बघू आता कसं टाईम वगैरे भेटेल तसं वगैरे. तर मी आता हे पटापट बारीक बारीक कट करून झाडामध्ये टाकून देते आणि याचा खतसुद्धा होतो.
तर इथे मी तुमच्याबरोबर काही फोटो शेअर केलेले आहेत गुढीपाडव्याचे. तर तिकडे गावाकडे आईपप्पांचा पहिला गुढीपाडवा आहे, म्हणजे त्या नवीन घरामध्ये आईपप्पांचा पहिला पाडवा आहे. तर पप्पांनी फोटो शेअर केलेले आहेत. तर गावाकडे मोठ्याच्या मोठ्या अशा गुढी उभारल्या जातात. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही.